नमस्कार, मी Santosh Gawali, Gawali Hightec Nursery चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
हं.
आज या ठिकाणी मी बोन्साय ट्रीबद्दल थोडीशी माहिती आपल्याला देणार आहे.
हां, बोल.
या ठिकाणी पिंपळाचे बोन्साय आहे, पिंपळ आहे.
हां.
जवळपास तीन साडेतीन वर्षाचं हे झाड आहे पिंपळाचे.
हो.
या ठिकाणी वड आहे, वडाचे पण एक अडीच वर्षाचे झाड आहे. हे साधारण चार वर्षाचे आहे, हे पण चार वर्षाचे आहे. या ठिकाणी कशा पद्धतीनं याला हे केलं पाहिजे, वाढवलं पाहिजे, कशा पद्धतीने याची कटिंग केली पाहिजे, आज या ठिकाणी मी थोडीशी माहिती देणार आहे.
हं, हं. हो.
सगळ्यात सुरुवातीला आपल्याला ज्यावेळी आपण रोप ह्याचं तयार करतो, कटिंगपासून किंवा बियापासून ज्यावेळी तयार करतो, त्यावेळी सुरुवातीला आपण ह्याचे जे सुरुवातीची वाढ आहे, जी आपण जे एक हे म्हणतो, एक शेंडा म्हणतो या ठिकाणी, तो शेंडा कट करून त्याला नवीन फांद्या कशा फुटतील याकडे आपलं लक्ष गेलं पाहिजे.
हं. हो.
दुसरी गोष्ट
इकडे बघून पण बोला. हां.
या ठिकाणी बघा, आपण हे जो हा जो मुळ्यांचा आकार आहे, मी पुढच्या व्हिडिओमध्ये आपणाला नक्की सांगणार आहे की ह्या कशा पद्धतीने पॉटमध्ये भरलं जाणार आहे, कशा पद्धतीने ह्याचं मुळ्यांचं डेव्हलपिंग केलं जाणार आहे आणि वरची कटिंग कशा पद्धतीनं केली जाणार आहे, हे आम्ही थोडंसं पारंब्या फोडण्याचं पण या ठिकाणी काम केलेलं आहे.
हं, हं. हं.
तर सरासरी इथपर्यंत आणायला आपल्याला कमीत कमी अडीच ते तीन वर्षांचा कालावधीची गरज आहे. तर पूर्ण नॅचरली बोन्साय तयार होतोय.
इकडे बघा, इकडे बघा. हां, बोला.
हे बघा, हे असं डबल शूटमध्ये आम्ही तयार केलेलं आहे. ह्याला डबल हे केलेलं आहे, खोड तयार केलेला आहे ह्याला. हे पारंब्या पण अशा पद्धतीनं आम्ही त्याला अशा वळवलेल्या आहेत. हे बघा, हे सगळ्या पारंब्याच आहेत, हे जे मातीमध्ये गेलेले आहेत. आणि बऱ्याच वेळा जे बोन्सायचे व्हिडिओ असतात यूट्यूबवर, तर ते यूट्यूबवर जे व्हिडिओ असतात त्याच्यामध्ये त्यांनी रेतीचा वगैरे जास्त वापर करायला सांगितलेला आहे. पण तसं न करता शक्यतो आपल्याला जी उपलब्ध असेल ती माती याला चालू शकते. तसं तर हे फॉरेस्ट्री आहे, त्याच्यामध्ये एवढं याला
हो. इकडं बघा. हां.
नाजूकपणे हाताळण्याची काही गरज आवश्यकता नाही. ते कमी पाण्यात आणि जास्त पाणी जरी झालं किंवा कमी जरी पाणी पडलं तरी झाडं जगू शकतात. इथपर्यंत ह्याला हे असते, झाडामध्ये ताकद असते, त्याच्यामुळे एवढंसं त्याला हे करण्याची गरज नाही.
हं.
तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये कशा पद्धतीनं सुरुवात केली आम्ही, कशा पद्धतीने पॉट भरला, मुळ्यांमध्ये आतमध्ये काय केलंय किंवा सगळे मी पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला माहिती देतो.